नमस्कार, मी डॉक्टर Kunal Patil, Sanjivani rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर संधिवाताच्या आजाराविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका विशेष प्रकारच्या संधिवाताविषयी, ज्यामध्ये डोळ्याचे आजार आणि लाळेचे आजार होतात, म्हणजेच Sjogren's Syndrome. या आजाराविषयी शंभर वर्षापूर्वी वैद्यकशास्त्रामध्ये नोंद करण्यात आलेली. शंभर वर्षापूर्वी हेनरिक शॉग्रन या नेत्ररोग तज्ज्ञाने या आजाराचा शोध लावला, म्हणून याला स्जोग्रेन सिंड्रोम असेही म्हटलं जातं. या आजाराचं प्रमुख आणि विशेष लक्षण म्हणजे या आजारामध्ये लाळ आणि अश्रू तयार होत नाही. स्जोग्रेन सिंड्रोम हा ऑटोइम्युन कॅटेगरीमध्ये मोडला जातो, म्हणजेच तुमची रोगप्रतिकारक शक्ती लाळ तयार करणाऱ्या ग्रंथी आणि अश्रू तयार करणाऱ्या ग्रंथी याच्यावर हल्ला करते व त्या ग्रंथीचे काम कमी करते. त्यामुळं रुग्णाच्या शरीरात लाळ आणि अश्रू हे कमी प्रमाणात तयार होतात. जर आपल्या डोळ्यात अश्रूच तयार नाही झाले तर बऱ्याच वेळा आपले डोळे लाल होऊ शकतात, डोळ्यामध्ये सतत काही गेल्यासारखं वाटतं, प्रखर प्रकाशाकडे आपण बघू शकत नाही. बरं, हेच अश्रू जर बरेच दिवसापर्यंत जर तयार नाही झाले तर डोळ्याने इजा होऊन डोळ्याची दृष्टी जाण्याची शक्यता असते. हाच काहीसा प्रकार लाळेबाबतही घडतो. शॉग्रन सिंड्रोममध्ये लाळ कमी तयार होत असल्यामुळे रुग्णाला घास गिळताना खूप त्रास होतो, तसेच घशात कायम काहीतरी अडकल्यासारखं वाटतं, जिभेला चरे पडणे, मौखिक आरोग्य बिघडणे ह्याच्यामुळे रुग्णाला कुपोषण होण्याचा खूप मोठा धोका उद्भवतो. जर रुग्णाच्या शरीरामध्ये जर अश्रू तयार नाही झाले आणि लाळ तयार नाही झाले तर रुग्णाच्या डोळ्यावर तसेच रुग्णाच्या एक प्रकृतीवर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. या आजारामध्ये डोळे कोरडे होणे, तोंड कोरडे होण्यासोबत त्वचा देखील कोरडी होऊ शकते. त्यामुळे रुग्णामध्ये सतत चिडचिड खूप सामान्यपणे या आजारामध्ये आपल्याला दिसून येते. तसेच सांधे दुखणे, सुजणे यासारखी लक्षणं देखील या आजारामध्ये खूप सामान्यतः सापडली जातात. तर या आजाराचं निदान कसं केलं जातं? स्जोग्रेन सिंड्रोम हा ऑटोइम्युन कॅटेगरीमध्ये मोडला जाणारा आजार आहे. ई एस आर आणि सी आर पी सारख्या तपासण्यांमधील दोष हा आजारामध्ये खूप कॉमनली सापडले जातात. तसेच अँटीन्युक्लिअर अँटीबॉडी, अँटीरो, अँटीला या देखील तपासण्या या आजारांच्या निदानासाठी खूप उपयोगी ठरतात. स्क्रीमर टेस्टसारख्या टेस्टचा वापर डोळ्यामध्ये अश्रू किती प्रमाणात कमी झाले आहेत हे समजण्यासाठी केला जातो. एवढे करून देखील जर निदानाबाबत काही सशंकता असल्यास बऱ्याच वेळा ओठांचा तुकडा म्हणजे ओठांची बायोप्सी ही या आजाराच्या निदानासाठी खूप उपयोगी ठरू शकते. तर या आजारावरचे उपचार कोणते? तर या आजाराचे उपचार हे दोन भागांमध्ये विभागले गेलेले आहेत. एक म्हणजे लक्षणं कमी करणारी औषधं, ज्यामध्ये कृत्रिम अश्रू, पायलोकार्पिनसारख्या औषधांचा वापर होतो, आणि दुसरी आजार कमी करणारी औषधं. म्हटल्याप्रमाणे हे आजार ऑटोइम्युन कॅटेगरीमध्ये मोडत असल्यामुळं मिथोट्रेक्सेट, अझाथायोप्रिन, मायकोफिनोलेट ही रोगप्रतिकारक शक्ती नियंत्रित करणाऱ्या औषधांचा खूप चांगला वापर या आजारामध्ये होतो. जर रुग्णांनी ही औषधं घेऊन देखील जर फरक पडत नसेल, रिटुक्सिमॅबसारखं जैविक औषध देखील स्जोग्रेन सिंड्रोमच्या लोकांना खूप उपयोगी पडतं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलो स्जोग्रेन सिंड्रोम म्हणजे काय, त्याची प्रमुख लक्षणं कोणती, यांचं निदान कोणत्या प्रकारे केलं जातं आणि त्याच्यावर असलेली विविध उपचार पद्धती. आपल्याला या आजाराविषयी किंवा इतर काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. धन्यवाद.